नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांत झाली की सुरुवात होते ती हळदी कुंकवाला. घरोघरी हळदी कुंकू, सार्वजनिक हळदी कुंकू. सो माझ्या घरी आज हळदी कुंकू आहे आणि इकडे मी सगळी हळदी कुंकवाची तयारी केलेली आहे. हळदी कुंकू हे सुवासिनीचं लेणं असतं आणि त्यासाठी मी हळदी कुंकवाचं वाण आणलेलं आहे. आरसा जो महिलांना नेहमी उपयोगी पडतो आणि इकडे फुले आहेत, तिलगुळ आहेत आणि इकडे बाप्पाची पूजा पण केलेली आहे. तिकडे पण एक वाण ठेवलेले आहे. चला आता थोड्या वेळातच महिला येणार, सो हळदी कुंकवाला सुरुवात करूया. या माझ्याकडे आमच्या आई आलेल्या आहेत बिल्डिंगमधल्या आणि मस्त नाव घेत आहेत.
ए बाबा,
घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, ह्या सर्वांचा आग्रह. श्रीनिवासरावांचं नाव घेते, हेच माझं भाग्य.
अरे वा, क्या बात आहे. अजून भाभी लेगी.
ताली बजा. मेरे को नहीं आते, मैं राधे कृष्ण हूँ, राधे कृष्ण.
कोण घेणार? घ्या दादूची मम्मी.
मला नाही, मला नाही ना.
नाही येत? घ्या.
अरे घ्या ना सासूचं.
घ्यायचं नाव.
चांदीची जोडवी, पायातली खूण, अजयरावांचं नाव घेते. आ- काय तांब्यांची सून.
सून. तांब्याची सून. अरे वा, आडनाव नाही आठवलं. परीची मम्मी.
संसाराचा गाडा असतो दोघांनी चालवायचा. सोनमने केलेला पसारा तुषारने आवरायचा.
अरे वा वा, क्या बात आहे, बरोबर ना. मीच नाव सांगितलं ना. पूजाला मस्त घेतले तुम्ही आपल्या.
मैं राधे कृष्ण का नाम
घ्या घ्या घ्या, भाऊ घ्या.
मला नाही येत भाभी.
लो ना, कुछ भी लो, हिंदी में लो. चलो.
मेरे को आते ही नहीं भाभी वो सब नाम लेने को.
कभी नाम नहीं लिया क्या?
हमारे में नहीं चलते ये नाम.
ठीक है, भैया का नाम लो.
भैया का क्या नाम लो? विलास किरीट. और क्या नाम लो?
लो, भाभी को नाम नहीं आता.
मंगळसूत्राच्या वाट्याना माहेराची खून, दिगंबरावांचं नाव घेते, मोऱ्यांची सून.
अरे बाबा, म्हणजे आठवलं शेवटी.
आठवलं आठवलं.
बाय.
आमच्या झाले हळदी कुंकू, आता चालले घरी.
नाव घ्या ना, एकी तरी घ्या. हा? मी काय घेऊ, मला येतच ना. सो आता सावंत काकी आलेले आहेत माझ्या घरी हळदी कुंकवाला आणि मस्तपैकी नाव घेत आहेत. घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रकाश सावंत यांचे नाव घेते साहिलच्या आईच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
हा. अरे वा वा, खूप छान. चला चला, तुम्हाला पण घ्यायचं आहे, उठू नका, घ्या. का बघा, आताच्या बायकांना नावं येत नाहीत. हा, पुढच्या वर्षी पाठ करून या माझ्याकडे आल्या. नारळाच्या झाडाला अं, अमृताचा झरा, प्रकाश राव भरतार माझ्या मंगळसूत्रामधला हिरा.
हिमालयाच्या पर्वतात बर्फाच्या राशी, विश्रामरावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
बघा, या सगळ्या जणी अजून आलेल्या आहेत, आमच्या बिल्डिंगच्याच आहेत महिला मंडळ, पण कोणालाच नाव नाही येत नाही का. फक्त हे छोटीच्या मम्मीने एक नाव घेतलेलं आहे आणि तर ताई आता मस्त एक नाव घेत आहे.
पाच पांडव, सहावी द्रौपदी, सातवी सती, श्रीराम सारखे मिळाले पती, देवा तुझे आभार मानू किती.
अरे वा वा वा, पाठ केलेला बघा. माझ्या घरी हळदी कुंकूचा प्रोग्राम होता आणि खूप साऱ्या महिला आलेल्या आमच्या बिल्डिंगच्या. तर मी छोटासाच एक व्हिडिओ बनवलेला आणि माझा होता आहे चौथा हळदी कुंकू. सो जे सुवासिनीचं वाण असतं चौथं, तो आरसा आरसा मी दिलेला आहे. आता ह्याच्यानंतर आपण कोणताही वाण देऊ शकतो, जशी प्रथा आहे त्याप्रमाणे माझा हळदी कुंकू केलेला आहे आणि खूप साऱ्या महिला आल्या, मला खूप छान वाटलं. आणि हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुन्हा लवकरच. तोपर्यंत ओके, टाटा, बाय बाय.